मोबाईलच्या टॉर्चमध्ये मृतदेह शोधून बाहेर काढण्याची वेळ आली होती. सप्तशृंगी गडावर घाट रस्त्यावरील गणपती मंदिराजवळ भीषण अपघात झाला होता. सप्तशृंगीच्या दर्शनासाठी जाताना सुमारे 700 फूट खोल दरीमध्ये इनोव्हा कार कोसळून 6 भाविक जागीच गतप्राण झाले. घटना रविवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास घडली. एक ड्रायव्हर बदलला आणि एक मोठं संकट या भाविकांवर येऊन ठेपलं, गतप्राण करून गेलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. मात्र ही कार दरीत कशी कोसळली याचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि आपण पाहताय वेगवान मराठी. पटेल कुटुंबीय त्र्यंबकेश्वरहून दर्शन घेऊन सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी जाताना इनोव्हा कारच्या MH 15 BN 0555 भवरी नाला धाबा घाट परिसरातील रस्त्यातील एका वळणावर पुढे जाण्याचा प्रयत्न करताना वाहनावरील ताबा सुटला आणि कार थेट घाटाच्या संरक्षण कठाड्याला वाहनाची जोरदार धडक बसल्यानंतर वाहन थेट 700 फूट दरीत कोसळलं. सप्तशृंगी देवी ट्रस्टी आपत्ती व्यवस्थापन व्यवस्थापक पथक आणि ग्रामपंचायत यंत्रणा, रोपवे ट्रॉलीचे कर्मचारी पथक आणि नांदूर ग्रामपंचायत वन विभाग सर्व मृतदेह बाहेर काढण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले. दोरखंड बांधून आपत्ती व्यवस्थापनाचे पथक दरीत उतरलं आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये मृतदेह शोधून शोधून बाहेर काढले. कल्पना करा, रात्रीच्या वेळी मोबाईलच्या टॉर्चमध्ये हे मृतदेह बाहेर काढण्यात आले. अपघात घडला कसा? चालक बदलला आणि घात झाला. कीर्ती पटेल यांच्या कुटुंबियाचे पिंपळगाव बसवंत येथील सॉमिल मार्बलचा व्यवसाय आहे. पिंपळगाव शहरातील मनमिळाऊ व्यक्ती म्हणून ते प्रसिद्ध होते. पटेल यांच्यासह नातेवाईक व त्यांची पत्नी असे 6 जण इनोव्हा कारमध्ये होते. सकाळी ते त्र्यंबकेश्वरला गेले, तेथून ते नाशिकला आले आणि नाशिकला द्वारका येथे चालक काही कामासाठी उतरला, त्यामुळं पटेल स्वतः कार चालवत दिंडोरी मार्गे सप्तशृंगी गडावर निघाले. तेव्हा वाटेत हा अपघात झाला. एक चालक बदलला आणि संपूर्ण कुटुंब जे आहे ते उद्ध्वस्त झालं. घटना कशी घडू शकते? ही घटना नेमकी चालक बदलला आणि कार दरीत कोसळली, हे होतं या 6 लोकांच्या बळी ठरण्यामागचं कारण. नाशिक जिल्ह्यातल्या पिंपळगाव बसवंत येथील पटेल कुटुंब या अपघातामध्ये बळी ठरलं.